आम्हाला सांगतात की आम्ही हे देऊ शकत नाही, भरती आता अर्ध्या टप्प्यावरती आलेली आहे.
तुमचं देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर बोल
ते म्हणले या भरतीत आम्ही देऊ शकत नाही.
तुम्ही विचारलं नाही का त्यांना काय नक्की प्रश्न?
का म्हणजे आता त्यांना द्यायचंच नसेल तर आता आम्ही काय विचारायचं, किती वेळा विचारायचं? सीएम साहेबांना स्वतः आम्ही दहा वेळा भेटलेलो आहे. फडणवीस साहेबांना मी स्वतः त्या दिवशी आठ तारखेला जाऊन भेटलेलो आहे मुंबईमध्ये. त्याही दिवशी म्हणले आम्ही ठीक आहे बघतोय बोलतोय, प्रोसेस सुरू आहे. तेरा तारखेपर्यंत ते आम्हाला गाजर दाखवत होते. आणि ते आणि ते- स- मला फक्त एकच सांगायचंय, पीएम ऑफिसला फोन केलेला आहे, राजनाथ सिंहजी यांनाही कॉल केलेला आहे, अमित शहा यांनाही कॉल केलेला आहे, नड्डाजी यांनाही कॉल केलेला आहे, दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार, अठ्ठेचाळीस खासदार, सगळीकडे पाठपुरावा केलेला आहे.
दिल्लीवरून आम्ही आलो का आम्ही लगेच बघतो म्हणे.
मग नक्की राहिलं कोण? फक्त गावचे सरपंच राहिले फक्त आता फॉर्म म्हणजे निवेदन देण्याचे. एवढा पाठपुरावा करून यांच्या नाकर्तेपणामुळं, सरकारच्या नाकर्तेपणामुळं यांनी भरती दोन तीन महिने पुढे लांबवली जर असेल तर याच्यामध्ये विद्यार्थ्यांची काय चुकी? आता हे आम्हाला सांगतात की आम्ही ठीक आहे नऊ हजार पदांची भरती काढणार, हे आता गाजर कशासाठी दाखवताय? जे आमच्या हक्काचं आत्ता ताटात वाढलेलं आहे ते तुम्ही काढून घेता आणि म्हणता की तुम्हाला उद्या पोटात उद्या तुमचं बघतो काय आम्ही बंदोबस्त करतो, कशासाठी? हा, आणि यांना समजा आता ह्या पॉलिसीच्या गोष्टी, बाकीच्या काही गोष्टी समजा कोर्टाचे जे काही विषय असेल यांना आता असं कधी कधी मदत जी आर जर मुदतवाढ जर दिले सामान्य प्रशासनाच्या तर कोर्टात याचं कोर्टात विद्यार्थी जाऊ शकतात. मग हे सर आता कळतं तर यांच्याकडे सगळी यंत्रणा होती, मग यांनी यापूर्वी याचा अभ्यास केला नव्हता का? मग एकतीस डिसेंबरच्या पूर्वी हे भरती यांनी का नाही काढली? याचं पहिलं उत्तर पाहिजे ना आम्हाला यांच्याकडनं.
ते दोन ते तीन मिनिटं तुमच्याशी बोलत होते, तेवढ्या ह्याच्यात ते नक्की काय बोलले तुम्हाला?
ते डायरेक्ट म्हणले की आम्ही वकिलांशी चर्चा केलेली आहे, हे आम्ही देऊ शकत नाहीये, डायरेक्ट या भाषेत बोलले. आणि आम्हाला पुढचं गाजर दाखवलं नऊ हजाराचं,
नऊ हजाराचं गाजर म्हणजे नक्की काय म्हणाल?
नऊ हजाराची पुढची भरती काढू, त्याच्यामध्ये तुम्हाला संधी देऊ, मग तोपर्यंत आमचं तेही वय संपून जाईल, मग त्यावेळेस तुम्ही असंच बसा.
एका महिन्यात ती.
हा, कसं शक्य आहे तुम्ही सांगा ना. पाच पाच वर्षापासून कारागृह आणि बँड्समनची भरती निघालेली नाहीये. ज्यांची हाईट थोडीफार आठ सेंटीमीटर कमी असते त्यांना बँड्समध्ये मध्ये चान्स मिळतो. मुलं पाच पाच वर्षापासून प्रॅक्टिस करतात ते. आणि यांनी हे जर आम्हाला चान्स जर नाही, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे की शेवटची भरती म्हणजे आम्ही जीवाचं रान केलेलं आहे मॅडम, अक्षरशः म्हणजे ना पायाला फोड येईपर्यंत आम्ही पळालेलो आहे, रात्रीचा दिवस केलेला आहे. आणि ही आमची जी हक्काची लढाई, या हक्काची आमची परीक्षा देण्याची जी आहे, हे आमची परीक्षा नाही देण्याचा आमचा हक्क यांनी हे यांना हिरवून देण्याचा अधिकार कोणी दिलेला आहे आणि कशासाठी हे हिरवून घेतात ते? हा, ह्याचं एकच कारण सांगतो. आता मी विद्यार्थी आहे, बाकीच्या गोष्टी आम्ही बोलू इच्छित नाहीये. यांना ही भरती विद्यमानात ते बोलले की ही भरती वर्ष दोन वर्ष निघणारच नव्हती, वयवाढीच्या मध्यवर्ती किंवा मुलांची वयोमध्ये ओलांडून जाऊ नये म्हणून ही भरती काढलेली आहे. यांनाही माहिती होती की आपले जे काही जे सामान्यपासून जी आर काढलेला आहे हा एकतीस डिसेंबर पर्यंत एकतीस डिसेंबरला संपतोय. मग त्याच्यावरती हे हेही बोलले होते की आपण आता फॉर्म भरून घेऊया, सात आठ महिन्यानंतर पुढे भरती घेऊ शकतो, या बघतो. मग या सगळ्या गोष्टी त्यांना सगळं जे काही कायद्याचा अभ्यास त्यांना सगळं माहिती होतं, तर मग ह्यांनी हे जाणून बुजून केलंय का? याचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे.
फॉर्म म्हणजे निवेदन देण्याचे. एवढा पाठपुरावा करून यां यांच्या नाकर्तेपणामुळं, सरकारच्या नाकर्तेपणामुळं यांनी भरती दोन तीन महिने पुढे लांबवली जर असेल तर याच्यामध्ये विद्यार्थ्यांची काय चुकी? आता हे आम्हाला सांगतात की आम्ही ठीक आहे नऊ हजार पदांची भरती काढणार, हे आता गाजर कशासाठी दाखवतात? जे आमच्या हक्काचं आत्ता ताटात वाढलेलं आहे ते तुम्ही काढून घेताल ना, की तुम्हाला उद्या पोटात उद्या तुमचं बघतो काय आम्ही बंदोबस्त करतो, कशासाठी? हा, आणि यांना समजा आता ह्या पॉलिसीच्या गोष्टी, बाकीच्या काही गोष्टी, समजा कोर्टाचे जे काही विषय असेल यांना आता असं कधी कधी मुदत जी आर मुदतवाढ जर दिली सामान्य प्रशासनाच्या तर कोर्टात याचं कोर्टात विद्यार्थी जाऊ शकतात. मग हे सर आत्ता कळतं तर यांच्याकडे सगळी यंत्रणा होती, मग यांनी यापूर्वी याचा अभ्यास केला नव्हता का? मग एकतीस डिसेंबरच्या पूर्वी हे भरती यांनी का नाही काढली? याचं पहिलं उत्तर पाहिजे ना आम्हाला यांच्याकडनं.
ते दोन ते तीन मिनिटं तुमच्याशी बोलत होते, तेवढ्या ह्याच्यात ते नक्की काय बोलले तुम्हाला?
ते डायरेक्ट म्हणले की आम्ही वकिलांशी चर्चा केलेली आहे, हे आम्ही देऊ शकत नाही, डायरेक्ट या भाषेत बोलले. आणि आम्हाला पुढचं गाजर दाखवलं नऊ हजाराचं,
नऊ हजाराचं गाजर म्हणजे नक्की काय?
नऊ हजाराची पुढची भरती काढू, त्याच्यामध्ये तुम्हाला संधी देऊ, मग तोपर्यंत आमचं तेही वय संपून जाईल, मग त्यावेळेस तुम्ही असंच बसा. हा, कसं शक्य आहे तुम्ही सांगा ना? पाच पाच वर्षापासून कारागृह आणि बॅट्समनची भरती निघालेली नाहीये. ज्यांची हाईट थोडीफार आठ सेंटीमीटर कमी असते त्यांना बॅट्समन मध्ये चान्स मिळतो. मुलं पाच पाच वर्षापासून प्रॅक्टिस करतात आहे. आणि यांनी हे जर आम्हाला चान्स जर, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे की शेवटची भरती म्हणजे आम्ही जीवाचं रान केलेलं आहे मॅडम, अक्षरशः म्हणजे ना पायाला फोड येईपर्यंत आम्ही पळालेलो आहे, रात्रीचा दिवस केलेला आहे. आणि ही आमची जी हक्काची लढाई, या हक्काची आमची परीक्षा देण्याची जी आहे, ही आमची परीक्षा नाही देण्याचा आमचा हक्क यांनी हे यांना हिरवून देण्याचा अधिकार कोणी दिलेला आहे आणि कशासाठी हे हिरवून घेतात ते? हा, याचं एकच कारण सांगतो, आता मी विद्यार्थी आहे, बाकीच्या गोष्टी आम्ही बोलू इच्छित नाहीये. यांना ही भरती विधिमंडळात ते बोलले की ही भरती वर्ष दोन वर्ष निघणारच नव्हती, वयवाढीच्या मुद्द्यावरती किंवा मुलांच्या वयामध्ये ओलांडून जाऊ नये म्हणून ही भरती काढलेली आहे. यांनाही माहिती होतं की आपले जे काही जे सामान्य प्रशासनाचा जी आर काढलेला आहे हा एकतीस डिसेंबर पर्यंत एकतीस डिसेंबरला संपतोय. मग त्याच्यावरती हे हेही बोलले होते की आपण आता फॉर्म भरून घेऊया, सात आठ महिन्यानंतर पुढे भरती घेऊ शकतो, या बघतो. मग या सगळ्या गोष्टी त्यांना सगळं जे काही कायद्याचा अभ्यास यांना सगळं माहिती होतं, तर मग यांनी हे जाणून बुजून केलंय का? याचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे.